mumbai आपली आहे आपली, आणि इकडे आवाजही आपलाच हवा.
This is called Bhandari boys आणि भंडारा बॉईज टू. <laughs>
कोल्यांचे सणाला आयसच असत.
खावा पिवायची आणि मजा करायची. काय बोलता?
सर्वांना नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आता आपण बघू शकता, आपला चारकोप गावातून नारळ निघालेला आहे. तर तुम्हाला आता
काय वाईब आहे कोळी लोकांची, लाईक जे festival आणि हळद चुकूनही कोणी चुकवली नाही पाहिजे. Hello guys, what's up, this is me your boy Sam. Welcome back to my channel Sam on Demand. जसं की तुम्ही बघता, आज आपण आलेलो आहे koliwada, charkop koliwada. तिकडचा आज आपण नारळी पौर्णिमेचा festival कसा सेलिब्रेट करतात आणि काय काय असतं त्याच्यात ते आज आपण बघणार आहे. आपल्यासोबत आपला मित्र आहे, शाळेचा मित्र आहे, Mangesh Bhandari. He is also blogger. तुम्हाला सांगेन मी त्याचं चॅनल काय आहे, <laughs> सबस्क्राईब करत आहात आपण. सो आता जाऊन आपण बघूया.
सध्या ग्रोईंगला आहे तो चॅनल.
हां, होणार होणार, आपलं पण तशी स्टार्ट आहे, काय हरकत नाही. तर जाऊन आता बघूया. हा तर चांगला वाटतो ना? अहो, तुम्हाला प्रॉपर आउटफिट दाखवतो.
कडक, एकदम कडक.
अप्रिशिएट केलं भावा नाही, सो चांगलंच आहे. <laughs> जर तुम्ही कुठेही जाल तर तुम्ही बघू शकता, लाईक लेडीज लोकांना एवढं कॉस्ट्युम एवढे चांगले असतात घालायला, लाईक पचास तोला वगैरे सॉर्टेड असं कॉस्ट्युम वगैरे सगळं वाईबमध्ये असणार आहे. तर आता आपण पण थोड्या वेळाने वाईब करणार जाऊन, तर आता बघूया.
ए बाबू इकडे बघ. सिक्स कशी वाली सिटी वाली मला सांग, मी वाजवतो त्या फ्लो मध्ये. आपण पोरं पोरं एक डान्स मला एक आपल्याला एक असं तसा एक चारकोप कोळी समाज ग्रामस्थ मंडळ हा व्ह्यू आहे, एंट्रन्स आहे इकडचा चारकोप गावात जायचा.
ते फेस ट्रॅकिंगचं हॅलो.
सर्कल
आणि बघा नारळी पौर्णिमेच्या आपल्या सगळ्या कोळी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. तर आता आपण इकडे आपल्या कोळी बांधवांना विचारूया की आपल्या या नारळी पौर्णिमेच्या कल्चरमध्ये काय काय असतं, कशा प्रकारे सेलिब्रेट केलं जातं. तर आता आपण ते आपल्या भावांकडून जाणून घ्या. तर सर आपल्याला याच्याबद्दल थोडी माहिती सांगा, काय काय असतं, कसं असतं.
अ, जो नारळी पौर्णिमेचा सण आहे तो मला वाटतं आम्ही जवळ पाचवं वर्ष आहे.
ओके
चारकोप कोळी समाज ग्रामस्थ मंडळातर्फे हा सण उत्सव आपण पारंपरिक रीतीने मोठ्या उत्साहात सर्व साजरा करत असतो आणि त्याच्यात सर्व गावातली महिला, पुरुष, मु मुलं, लहान मोठी मुलं सर्व भाग घेतात त्याच्यात.
ओके
आणि याची मिरवणूक असते ती आपले गावातील जे श्री लिंगेश्वराचं मंदिर आहे तिथून निघून ती गावात गल्ली फिरते आणि शेवटी इथे त्याचा एंड होतो.
ओके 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 जे आता आपले जे नॉन कोळी बांधव आहेत, भले आपली mumbai आपली कोळ्यांचीच आहे, बट स्टील जे आपले नॉन कोळी जे कोळी आहेत त्या लोकांना आपल्या नारळी पौर्णिमेची प्रोसेस काय असते आणि हे कशासाठी केलं जातं त्याची थोडी माहिती सांगा.
नारळी पौर्णिमेचा एक उद्देश हाच आहे की जेव्हा आता दोन दोन महिने मासेमारी बंद असते आणि समुद्र हा खवळलेला असतो, म्हणजे त्याला शांत करण्यासाठी koli बांधव आपलं ते नारळ अर्पण करतात की ज्यामुळे तो समुद्र असेल तो शांत होईल आणि त्यांना चांगल्या प्रकारे मासे मिळतील.
ओके. नारळ अर्पण. नारळ नारळ अर्पण. शांत मासे मिळतील. ओके. सो बेसिकली आपल्या koli बांधवांची काळजी घेतली पाहिजे. समुद्राने आपण बोलतो जसं की दैवत आहे koli लोकांसाठी, सगळ्यांसाठी चांगले मासे खायचे आहेत. तर सॅल्यूट आहे आपल्या सगळ्या koli बांधवांना, कारण की यांच्यामुळे आपल्याला एवढे चवचवीत आणि चविष्ट असे मासे भेटतात. तर शाउट आउट आहे सगळ्या koli बांधवांना. परत एकदा सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. Shout out to Charkop gao.
धन्यवाद.
Thank you.
सो मित्रांनो, आता आपण मगाशी आपल्या पुरुष बांधवांकडून, सगळ्या भावांकडून ऐकलं pournima कशी साजरी केली जाते, बट त्याच्या पाठी जे बाईचं योगदान असतं घराला, एक स्त्रीचं महत्त्व काय असतं घरासाठी, तर आपल्याला ताई सांगतील नारळी पौर्णिमेचं महत्त्व आणि घरात ती लोक कशा प्रकारे सेलिब्रेट करतात ते सगळं सांगतील. तर याच्याबद्दल मला थोडीशी माहिती द्या.
narali pornima एक आमच्या कोल्यांसाठी असा एक मोठा सण असतो, जेणेकरून आमच्या म्हणजे आमचं महत्त्व म्हणजे समुद्र एकदम खवळलेला असतो. तर नारळी पौर्णिमेच्या दिवशी जसे आमचे सगळे koli बांधव असं एकदम वेशभूषा चांगले करून चांगल्या मोठ्या थाटामाटाने आणि नारळ सोन्याचा घेऊन समुद्राला अर्पण करतो.
अर्पण अर्पण करतात.
त्यानुसार आमचा समुद्र एकदम शांत होतो आणि त्याच्यासाठी आम्ही narali pornima एकदम मोठ्या उत्साहाने साजरा करतो आणि मासेमारी करायला सुरुवात करतो.
ओके, साजरा. ओके, आता
त्यापासून आम्ही बोटी समुद्रात सोडायला चालू करतो आणि मासेमारीला सुरुवात करतो.
सोडायला चालू होतात. ओके, बट हां, बट आता लाईक जे आता पुरुष मंडळी जे बोटीवरती जायचे आहे त्यांच्या पाठी तुम्हाला घरी त्यांना काय प्रिपरेशन करून लाईक एका दिवसासाठी जातात, काय काय लोक दोन तीन दिवसासाठी मच्छी मासे मासेमारी करायला बोटीवरती जातात. तर म्हणजे एक स्त्रीचं घरातून कसं असतं, लाईक ऑब्व्हियसली ते दडपण असेल, घरातला पुरुष माणूस एवढा समुद्रात चाललाय तर एक भीती पण असेल आणि ती आवड पण आहे आपली, म्हणजे कोळीचं प्राईड आहे, तर त्याच्या पाठची एक भीती आणि एक आवड कशी असते ते एक मला थोडं थोडक्यात सांगा.
भीती अशी असते की आपला जो घरातला माणूस जातोय तर कोण चार दिवसासाठी, कोण आठ दिवसासाठी, कोण पंधरा दिवसासाठी पण जातो.
ओके,
त्याच्यासाठी कसं एक आतमध्ये एक भीती पण असते आणि एक आनंद पण असा असतो का जसं आमचा पुरुष गेला आहे, देवाला प्रार्थना करतात का जसं आमचा पुरुष समुद्रामध्ये बोटीवर गेला आहे तसं त्यांनी त्यांना चांगलं भरपूर देवाला प्रार्थना करतात की मच्छी मिळू दे आणि सुखरूप घरी येऊ दे.
येस, महत्त्वाचं तेच आहे टचवूड. सो जसं प्रकारे तुम्ही ऐकलं की म्हणजे शाउट आउट आहे सगळ्या आपल्या koli बांधवांना. येस,
तुम्हाला कसं वाटलं आमच्या चारकोप गावात येऊन?
जेने
charkop gao koliwada आम्ही किती मोठ्या उत्साहाने साजरा करतो, तुम्हाला कसं वाटलं?
जसं आपण बोलतो koli लोकांचं जेवढं प्रेम आपलं जेवढं दिल मोठं असतं ते आपल्याला कोण आलं कशा ते प्रकारे आपण त्याच्यात जेव्हा सामील होतो तेव्हा आपल्याला कळतं काय वाईब आहे koli लोकांची. लाईक जे festival आणि हळद चुकूनही कोणी चुकवली नाही पाहिजे, मी तर तसं सांगेन. कारण आणि मी पहिल्यांदा या festival अटेंड केला आहे आणि जेन्युअनली मला खूप आवडला, कारण की मी इकडे लाईक लहानपणापासून माझं बालपण इकडे चारकोपचं, बट मी कधी आलो नाही. आपला मित्र शाळेतला असून माझा ह्या वर्षी थोडं बोलणं झालं, त्याला पण असं वाटलं की मला चल शूट करूया. तर जेन्युअनली आपल्याला खूप चांगलं वाटलं. I hope असा जेव्हा पण festival असेल तर तुम्ही नक्की बोलवा आम्हाला, आम्ही येऊ, आपण चांगलं शूट करूया आणि सगळ्यांना आपली जी koli बांधवांची जी माहिती आहे, कल्चर काय आहे तो आपण जास्तीत जास्त स्प्रेड करूया. Okay, thank you, thank you guys. Don't forget to follow Sam on Demand.